नवीन संधी आणि ग्राहकांची मागणी ओळखून शिर्डीतील तरुण व्यावसायिक मनीलाल पटेल यांनी साई ग्लोबल एंटरप्राइजेस या फर्मच्या माध्यमातून इलेक्ट्रिक रिक्षाचे भव्य शोरूम सुरू केले आहे. शिर्डीतील प्रतिष्ठित मान्यवरांच्या शुभहस्ते या शोरूमचे नुकतेच उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडलाय. Vande Bharat E Rickshaw आता शिर्डीत उपलब्ध झाली असल्यानं याचा फायदा होतकरू आणि रिक्षा व्यावसायिकांना होणार आहे. इंधनाचं no tension, Vande Bharat E rickshaw सुटणार जोरात, असाच काहीसं म्हणावं लागेल. या उद्घाटन प्रसंगी आलेल्या शिर्डीतील प्रतिष्ठित मान्यवरांनी या ई रिक्षा चालवण्याचा मोह अनावर झाला आणि या रिक्षाची सफर देखील केली. तरुणांना ई रिक्षाच्या माध्यमातून रोजगाराची संधी ग्लोबल साई एंटरप्राइजेसच्या माध्यमातून उपलब्ध झाली आहे. कमी किमतीत आपली स्वतःची रिक्षा तरुणांना या ठिकाणी मिळणार आहे. या रिक्षाची सफर केल्यानंतर मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया देताना म्हटलंय की,
आज पटेल परिवाराने Shirdi शहराच्या वैभवात भर घालणारी Vande Bharat E Rickshaw company या ठिकाणी सुरू केली आहे आणि या माध्यमातून शिर्डीच्या साई भक्तांना अतिशय चांगली सुविधा आणि कमी खर्चात मिळणार आहे. त्याबरोबर शिर्डीचं प्रदूषण कमी होणार आहे. Shirdi स्वच्छ आणि सुंदर आहे, त्याबरोबर आता प्रदूषणमुक्त होण्याला सुद्धा सुरुवात झाली आहे. अतिशय चांगला व्यवसाय पटेल यांनी सुरू केला, त्याला समस्त शिर्डीकरांच्या वतीने मी शुभेच्छा देतो.
आपण ड्राईव्ह केला आहे, काय वाटतंय एकंदरीत गाडीचं?
आत्ताच आम्ही सर्वांनी इथे एक टेस्ट ड्राईव्ह मारली. अतिशय सुंदर अशी गाडी आहे आणि मजबूत आहे. यामध्ये 5-6 लोक आरामशीर बसू शकतील आणि प्रवास अतिशय सुरक्षित होईल, प्रदूषणमुक्त होईल आणि आनंददायी होईल असं मला वाटतं. साई भक्तांच्या सेवेत ही सदैव चांगली चालेल असं मला वाटतं.
बेरोजगार तरुणांना यामुळे संधी उपलब्ध होणार आहे.
काय आव्हान करू?
मी या निमित्ताने सर्व बेरोजगार तरुणांना आवाहन करतो, आपण सध्या पेट्रोल डिझेलच्या रिक्षा वापरत असाल तर आपण ही इलेक्ट्रॉनिक रिक्षा वापरल्याने अतिशय कमी खर्चात आणि आपल्याला हे व्यवसाय सुरू करता येईल आणि बेरोजगारी कमी करण्याला सुद्धा याच्यात हातभार लागेल असं मला वाटतं.
असं आहे की आपल्या Shirdi शहरामध्ये पटेल परिवाराच्या माध्यमातून ग्लोबल साई एंटरप्राइजेस या अधिकृत डीलरशिपच्या माध्यमातून काही साई भक्त एकत्र आले आणि या नावाने ग्लोबल साई एंटरप्राइजेस या नावाने एक ही फर्म सुरू केली. Shirdi शहरामध्ये ई रिक्षा, मालवाहतूक आहे, प्रवासी वाहतूक आहे, ही आज अधिकृत विक्रेते म्हणून त्यांनी ही ई रिक्षा सुरू केलेली आहे. Shirdi शहरातील बेरोजगार तरुणांना व्यवसायाचं एक साधन अगदी कमी पैशामध्ये उपलब्ध होणार आहे.
खरं तर Shirdi शहरामध्ये प्रदूषण होऊ नये, आवाजाचं प्रदूषण आहे, धुराचं प्रदूषण आहे, हे आता ते त्यातून हळूहळू Shirdi प्रदूषणमुक्त होणार आहे. आणि अतिशय चांगला विषय घेऊन जयंतीभाई पटेल आहेत, मणिलालजी पटेल आहेत, बाळासाहेब पटेल आहेत, भारत शेठ पटेल आहेत, हा पटेल परिवार यांनी आणि त्यांचे जे काही साई भक्त जे सहकारी आहेत यांना बरोबर घेऊन अतिशय चांगला विषय या ठिकाणी केलेला आहे. आपल्या Shirdi शहरामध्ये साई भक्त येतात. आता तुम्ही बघितलं असेल, Shirdi शहरामध्ये अनेक ठिकाणी ही प्रवासी वाहतूक जे रिक्षा आहेत, ॲपे रिक्षा आहेत, खरं तर ही जे लोक ज्या डिझेलच्या रिक्षा घेऊन फिरतायत, पेट्रोलच्या रिक्षा घेऊन फिरतायत, त्यांना ही खरं तर चांगली संधी पटेल परिवाराच्या आणि साई भक्तांची जे काही त्यांचा ग्रुप आहे त्यांच्या माध्यमातून अतिशय चांगली संधी या परिवाराने निर्माण केलेली आहे. आणि म्हणून मी खरं तर आवाहन करतो, जे काही ॲपे रिक्षा चालक असतील, प्रवासी ऑटो रिक्षा चालक असतील, यांनी याच्यात हा पर्याय अतिशय चांगला तो स्वीकारला पाहिजे. आवाजाचं प्रदूषण कमी होईल, धुराचं प्रदूषण कमी होईल, आपली Shirdi येणारा देश विदेशातून साई भक्त त्यांनाही ते चांगलं वातावरण या ठिकाणी मिळेल. कारण प्रदूषणाचा विषय आपण दिल्लीत बघतो आपण आहे, वेगवेगळ्या शहरामध्ये खूप प्रदूषण आहे. हळूहळू ही चांगली अतिशय फायदेशीर आहे. शेतकरी मोटरसायकलच्या किमतीमध्ये ही गाडी आहे मालवाहतूक. शेतकऱ्याला बऱ्याच आपण बघतो मोटरसायकलवरती घेऊन जातात, वाडे असतील, घास असेल, भाजीपाला असेल, विक्रीसाठी घेऊन येतात. त्यांनाही अतिशय उपयुक्त साधन या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. त्यांना अतिशय चांगला पर्याय, उत्तम पर्याय पटेल परिवाराच्या माध्यमातून मिळालेला आहे. शिवाय आपल्या Shirdi मध्ये हॉटेल व्यवसाय खूप मोठा आहे. ते भाजीपाला खरेदी करतात, मग ते कुठल्या तरी ॲप रिक्षामध्ये जातात, ते स्वतःही, कारण मोटरसायकलच्या किमती जर गाडी उपलब्ध आहे तर त्या हॉटेल व्यावसायिक पण ही गाडी घेऊ शकतात. आणि म्हणून याचा पर्याय हा अतिशय चांगला पर्याय आहे. लोकांनी तो स्वीकारला पाहिजे, पुढे आलं पाहिजे. आणि पटेल परिवाराच्या या उपक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि सगळ्या नागरिकांना जे कोणी या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनाही आवाहन करतो की आपण हा पर्याय स्वीकारावा आणि आपल्या Shirdi च्या चांगल्या वातावरणात भर घालावी अशी मी सगळ्यांना विनंती. अतिशय वाजवी, मी तेच म्हटलं, मोटरसायकलच्या किमतीत मालवाहतूक गाडी आहे, प्रवासी गाडी आहे. म्हणजे आज जे कोणी बेरोजगार असतील त्यांनाही तातडीने लगेच काहीतरी करण्याची संधी, काहीतरी रोजगार मिळणार आहे, लगेच मिळेल अशी परिस्थिती आहे. आणि अतिशय चांगला पर्याय हा आहे, त्यांनी स्वीकारावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.